हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर हा व्हिडिओ पेंडिंग होता. व्हिडिओ आहे किंक्रातच्या दिवसाचा, तर दुपारचं रुटीन आहे हे. तर सर्वजण किंक्रातला करतात. आता कुठं कुठं पद्धत आहे मला माहीत नाही. आमच्याकडं तर म्हणजे पद्धत आहे की किंक्रातच्या दिवशी म्हणजे मटण वगैरे केलं जातं, चिकन किंवा मटण. पण सहसा खा खाणारे कोण नाहीत घरामध्ये, म्हणजे मटण वगैरे तर ह्यांना आवडत नाही. आणि मग त्यांनी काय केलं, मला आवडती मच्छी, मग मच्छी घेऊन आले होते, बांगडे घेऊन आले होते. मग चला म्हणले बांगड्याचं कालवण आणि फ्राय करावा. आणि त्यांना मी डाळ केली होती, मसूरची डाळ भात. मला वाटलं खातीन एकतरी मच्छी फ्राय केलेली, पण नाही खाल्ली त्यांनी. त्यांना आवडतच नाही तर नाही खाल्ली. त्यांना कोळंबी वगैरे आवडती, कोळंबी पापलेट. त्यांना बोलले तुमच्या पण आवडीचं आणा, ते बोलले नको, फक्त माझ्यासाठीच घेऊन आले. कारण जास्त करून मला नॉनव्हेज आवडतं, एवढं नाही स म्हणजे आवडतं पण आणि एवढं पण नाही. म्हणजे वार वगैरे असल्यावर किंवा उपवास वगैरे असल्यावर त्यावेळेस ठीक आहे, पण ज्यावेळेस मग वार असतो, ज्यावेळेस खायचं असतं त्यावेळेस मला लागतंच. त्यामुळं ना दारावरती कोणी मच्छीवाला आला नव्हता, त्याच्यामुळे मग ते बोलले की राहू दे, मी तुला घेऊन येतो मच्छी. मग ते चेंबूरला जाऊन चेंबूरनी मच्छी आणली होती ताईंनो. त्यांना बोलले मार्केटमधून आणा जवळच्या, तर ते तिकडून जाऊन घेऊन आले. पण झालं असं ना, मच्छी ना म्हणजे टेस्टी नव्हती एवढी. मला तर ताजी वाटलीच नाही ती मच्छी. तर मी मी पण काय केलं, जास्त काय खाल्ली नाही, बनवली. एवढी त्यांनी आणलेली बघा, एकटी किती खाणार, एवढी त्यांनी आणलेली. आणि छान असं मी स्वयंपाक केला होता. मटणा सॉरी मच्छीचं कालवणसुद्धा केलं होतं आणि भात केला होता, चपात्या सॉरी चपात्या नाही केल्या आणि मच्छी फ्राय केली होती आणि मसूरची डाळ केली होती तिखट मस्त अशी. आणि छान अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर रेसिपी दाखवली तुम्हाला, मी सांगितलं नाही असं, कारण की भरपूर वेळेस मी दाखवलेलं आहे चिकन किंवा मटण किंवा मच्छीचं कालवण वगैरे किंवा अंड्याचं कालवण वगैरे, त्याच्यामुळं ना मी दाख सांगितलं नाही एकदम डिटेलमध्ये, फक्त असंच रेसिपी शूट केलेली आहे. आणि मच्छी बघा अशा प्रकारे मी तळते. तर पीठ थोडंसं गव्हाचं पीठ किंवा तांदळाचं पीठ किंवा कोणतंही पीठ तुम्ही घेऊ शकता. त्यात मसाला आपला जो तिखट मसाला असतो किंवा लाल मिरची पावडर हे मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये ना मिक्स करून ते फ्राय करायची. मग मच्छीला तिखटही लागत नाही, अजिबात तिखट लागत नाही, टेस्टी लागते आणि जळतही नाही. पण जास्त वेळ तुम्ही म्हणता जळत नाही, पण जर जास्त वेळ ठेवत ना तर नक्कीच जळण. प्रमाणात मच्छी पण तळायला लागते. जर जास्त वेळ ठेवणार तर जळणार, परत म्हणणार की मला ताई तू तर बोलले जळत नाही. प्रमाणाच्या बाहेर फ्राय केलं मग कोणती पण गोष्ट जळणारच. आणि इथं ना थोडंसं वरतून मी असं लसूण चेचून टाकलं होतं एक मोठी कांडी आणि भरभरून अशी कोथिंबीर पण टाकली होती. थोडंसं म्हणले वेगळं ट्राय करा, तर किती बघायला बघा ना सुंदर वाटत होतं, मला पण खूप छान वाटत होतं. आणि असं व्हिडिओतून बघितल्यापेक्षा ना असं समोरून खूपच सुंदर वाटत होतं. असं वाटत होतं ना आपण कोणत्या तरी ना नॉनव्हेज हॉटेलमध्ये जेवायला आलोय. मला तर ना प्रत्यक्ष तसंच वाटत होतं, कारण की ज्यांना नॉनव्हेज आवडतं त्यांना असं बघायला पण खूप छान वाटतं. तर मला तर नॉनव्हेज आवडतं. कोण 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 आहेत नॉनव्हेज लवर <laughs> या पटापट मग जेवायला आणि कमेंट पण करायला. तर मी तर आहे बाबा नॉनव्हेज लवर. आमच्या घरामध्ये ना मी आणि दीदी आम्ही दोघी आहे नॉनव्हेज लवर. खूप आवडतं आम्हाला, खूप म्हणजे जास्त नाही खात, थोडंसंच, पण अगदी चांगलं आणि लागतं. वार असलं का लागतं, नाही तर मग बंद असलं का मग तर तुम्ही तर बघता, ज्या जुन्या मैत्रिणी माझ्या ताई आहेत त्यांना तर माहीतच असेल, प तीन तीन पाच पाच महिने बंदही होतं उपवास वगैरे चालू झाल्यावर, श्रावण महिन्यात किंवा साईबाबांचे माझे उपवास चालू झाल्यावर. असं काय नाही की लागतं म्हणजे खाल्लंच पाहिजे, नाही, कंट्रोलसुद्धा तेवढंच केला पाहिजे. कोणतीही गोष्ट आवडती किंवा आपल्याला नाही आवडत तर प्रत्येक गोष्टीचा कंट्रोल हे आपल्या हातामध्ये असतं की खाल्ली पाहिजे म्हणजे खाल्लीच पाहिजे असं नाही, त्याच्यावरती पण आपण कंट्रोल आणायचं असतं की नाही आज नाही तर ठीक आहे ना, आपण नंतर खाता येईल. तसंच छान अशी मस्तपैकी छोटासा व्हिडिओ बनवला मैत्रिणींसाठी, पण तो व्हिडिओ लेट अपलोड करत आहे. आणि हे बघू शकता मस्त अशी ताट तयार आहे. तर डाळ भातासोबत पापड तळले होते, ते पापडसुद्धा घेतले होते या ताटात. कांदा लिंबू मस्त असा हा खूप छान अशी रेसिपी झाली होती. पण थोडंसं थोडंसं हे झालं, कारण की तुम्हाला सांगितलं मी मच्छीला चव नव्हती, त्याच्यामुळे थोडासा मूड हाफ झाला. एवढं छान मेहनत केली, एवढं छान मस्त असं, पण असो ते आपल्या हातात नाही आता.
असतात काय काय वेळेस आपण काही करू शकत नाही. चला तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया असंच छानशा ब्लॉग.